नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा एकवीस नोव्हेंबर प्रोममध्ये अधिपती बेडरूममध्ये येतो आणि विचार करतो, मला असं वाटतं मास्तरीबाईला नक्की बाजा भेटला असणार, पण मी त्याला तर पोलीस स्टेशनमध्ये भेटून आलो. शिवानी जाते आणि म्हणते, वहिनी. अक्षरा म्हणते, ताई तुम्ही इथे, बरं झालं तुम्ही आलात. शिवानी म्हणते, मग मी तुम्हाला नाही भेटायला येणार? अक्षरा म्हणते, ताई तुम्हाला पण वाटतं का मला वेड लागलं असेल? शिवानी म्हणते, अजिबात नाही. ती म्हणते, मला प्रश्न विचारा ना. आता शिवानी अक्षराला शाळेतील प्रश्न विचारते आणि अक्षरा अगदी बरोबर उत्तर देते. शिवानी म्हणते, वहिनी तुम्हाला तर काहीच झालं नाही. ती म्हणते, अहो मी सगळ्यांना सारखं सारखं हेच सांगते, मला काहीच झालेलं नाही, पण कुणी ऐकायलाच तयार नाही. शिवानी विचारते, तुम्ही इथे कशा आल्या? ती म्हणते, अहो त्या चारुआई नाही, त्या भुवनेश्वरी मॅडम आहेत. पहाटे सगळे झोपलेले असताना त्यांनी मला इथे आणलं आणि इथे डांबून लग्नाची तारीख अलीकडे घेतली, कारण मी अधिपतीला बोलले होते की लग्नच होऊ द्यायचं नाही. तुम्हाला माहिती आहे का, भुवनेश्वरी मॅडम बाबांशी लग्न करतायत. ताई त्यांना खूप पश्चाताप होणार, खूप पश्चाताप. शिवानी म्हणते, हे सगळंच भयंकर आहे. ती ती तेच सांगते, हे खूप भयंकर आहे. भुवनेश्वरी मॅडमने मला चक्क वेड साबित केलं आहे. ताई तुम्ही माझी मदत कराल? शिवानी म्हणते, हो नक्कीच, त्यासाठीच आले मी. अधिपती भुवनेश्वरीच्या फोटोकडे बघतो आणि म्हणतो, आईसाहेब तुम्ही असत्याना हा गुताडाच नसता झाला. काय सांगू आईसाहेब तुम्हाला, लय गोंधळून बसलाय. अहो मास्तरीबाईसनी बाजा दिसतो, बाजा तर जेलमध्ये, हे काय चाललं ना तेच कळत नाही. तेवढे चारू येते, त्याच्या मागे उभी असते. त्याला भुवनेश्वरीच्या फोटोत दिसते, तो शॉक होतो. मागे बघतो तर चारू म्हणते, का रे काय झालं घाबरायला? तुला मी काय भुवनेश्वरी वाटले का? अरे बोल ना, तू माझ्याशी पण बोलू शकतो. पण अधिपती मात्र फक्त तिच्याकडे बघत राहतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.